शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. Chhatrapati Shivaji Market, Malkapur Road, Buldhana.
दारूबंदीसाठी महिला पोहोचल्या थेट SP कार्यालयात. वडगाव माळी येथील महिलांनी अप्पर पोलीस अधीक्षकांकडे लावून धरली मागणी. मेहकर तालुक्यातील तसेच साखरखेर्डा पोलीस ठाणे अंतर्गत येणाऱ्या वडगाव माळी गावात गेल्या अनेक दिवसांपासून खुलेआम दारूची अवैध विक्री सुरू आहे. त्यामुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त होत असून वारंवार मागणी करूनही दारूबंदी होत नसल्याने आज 26 जूनला संतप्त झालेल्या गावातील अनेक महिलांनी थेट बुलढाणा येथील अप्पर पोलीस अधीक्षकांच्या कार्यालयावर धडक दिली. यावेळी निवेदन देण्यात येऊन महिलांनी आपली कैफियत मांडली. त्यांना अप्पर पोलीस अधीक्षक बी. बी. महामुनी यांनी देखील प्रतिसाद देत गावातील दारूबंदीसाठी तात्काळ साखरखेर्डा पोलिसांशी भ्रमणध्वनीवरून संवाद साधत गावातील दारूबंदी करण्याचे फरमान सोडले.
सर, माझी एकच मागणी, फक्त माझ्या गावातली दारू बंद झाली पाहिजे. त्यामुळे सर बऱ्याच महिलाला खूप त्रास आहे आमच्या इथं. तर आमच्या पूर्ण महिलाची बचत गटाच्या सगळ्या महिलाची एकच मागणी, फक्त आमच्या गावातली दारू बंद झाली पाहिजे सर. हा.
माझ्या गावातली एक समस्या आहे सर, गावातली दारू बंद झाली पाहिजे. गावात एवढा बाल तर असे 200 रुपयावर बाया काम करतात, संध्याकाळी घरी आल्या की भांडणं, जे लेकराला पण जेवण नाही, बाल पण जेवण नाही, लेकराला मारणे, बायकोला मारणे, ते उपाशी झोपणे, सकाळी उठणे, डबल आम्हाला कामाला जाणे. तो 300 रुपयाचं काम करतोय, 200 रुपये तिच्यात घालते, 100 रुपयाला नोट दाखवतोय. बायानं काय करायचं, काय करायचं बायानं? काम करायचं का काय करायचं? आम्ही काम करतो, आम्ही कसं राहायचं? काय बाया आम्ही फाशी घेतो, काय बाया म्हणजे गावात असे हो बाया आमची मागणी एवढीच आहे की आमच्या गावातली दारू.
मी स्वतः औषध गेले सर. माझ्या घरचे दारू पित होते.
माझ्या गावामध्ये वडगाव माळीमध्ये दोन घरं असे दारू विकतात की ते राजरोशनमध्ये गाड्या येतात आणि दारू विक्रेती करतात. सकाळपासून जे माणसं गावामध्ये येतात, रात्र आणि दिवस म्हणजे त्यांना दिवस असा उजडलेला सारखा होतो. रात्रीपासून दारू पित राहतात आणि घरामध्ये झगडा, भांडणं, आईला शिव्या आणि बायकांना मारतात आणि लेकराला पण त्रास देतात. काही काही तर घराच्या बाहेर काढून देतात मुली, बायकांना, लेकरांना. मग शिक्षण आणि दुसरं आम्ही म्हणजे जगायचं कशा मुळं? जर दारू जर नवरा पिऊन जर घरामध्ये आला आणि त्यानं जर मारलं तर मग आम्ही सासू सासरे बिन आणि आम्हाला बिन दोघा तिघालाही घराच्या बाहेर काढतात.
साहेबांना भेटलं, साहेबांना काय तुम्हाला आश्वासन दिलं?
साहेबांनी सांगितलंय मी दारू बंद करतो, तर आम्ही त्यांचे धन्यवाद मानतो.